हरितालिका व्रत हे पार्वती मातेच्या आयुष्यातील प्रसंगावरून हे नाव पडले. तिने शंकराशी लग्न होईल म्हणून अखंड उपवास केला आणि शंकर प्राप्ती केली. मंडळी, आता आपण बघूया की हे व्रत कोणी करावं. सौभाग्यवती स्त्रिया म्हणजेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी. नवविवाहित स्त्रिया म्हणजेच संसारात सुख, प्रेम व सौख्य टिकावं म्हणून यासाठी हे व्रत करतात. कुमारिका कन्या म्हणजेच इच्छित वर प्राप्ती व उत्तम गृहस्थजनी जीवनासाठी हा व्रत कुमारिका कन्या करतात. मंडळी, आता बघूया की हा व्रत कोणी करू नये. विधवा स्त्रिया सौभाग्यवती व्रत असल्यामुळे हा व्रत त्यांनी करू नये. गंभीर आजारी व्यक्तींनी अति कडक उपवास करू नये. मंडळी, आता आपण बघूया हरितालिका व्रताची कथा. ही कथा शंकर पार्वती यांच्या प्रेमावर आधारित आहे. पार्वतीने पूर्वजन्मी तपश्चर्या करून शंकर प्राप्ती केली. तिचे वडील तिचं दुसऱ्या व्यक्तीशी लग्न लावू पाहत होते. तेव्हा पार्वतीने आपल्या सखीच्या मदतीने जंगलात जाऊन उपवास केला आणि अखेर शंकराने तिची भक्ती पाहून तिचा स्वीकार केला. ही कथा रोजच्या संसारात आपापल्या समर्पण, श्रद्धा आणि प्रेमाचं महत्त्व समजावून देते. मंडळी, आता आपण बघूया व्रताची तयारी. काय घालावे? नवा किंवा स्वच्छ साडी किंवा मग सूट, शक्यतो हिरवा, पिवळा किंवा नारंगी रंगाचा, हिरवा चुडा, गजरा, बांगड्या, कुंकू आणि सौभाग्याचं प्रतीक. पाट रांगोळीने सजवलेला, शंकर पार्वतीची मूर्ती किंवा मग चित्र आणि साहित्य आहे मातीचे शंकर पार्वती मूर्ती, बेलपत्र, दुर्वा, कुंकू, हळद, अक्षता आणि फुलं, साखरपारे, मोदक, सुपारी, फळं, दीप, उदबत्ती, तांब्याभर पाणी. मंडळी, आता आपण बघूया की हरितालिके व्रताचा उपवास कसा करावा. उपवासाचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे निर्जळी उपवास, म्हणजेच पाणीही न घेता फक्त काही अनुभवी स्त्रिया करतात. सात्विक उपवास, पाणी व फळ, दूध चालतं. एक भक्ती उपवास, रात्री पूजा झाल्यावर नैवेद्य घेतल्यावरच स्त्रिया अन्न ग्रहण करतात. काय खावे? फळांमध्ये तुम्ही केळी, सफरचंद, डाळिंब खाऊ शकता. दूध, ताक, कोरडं खोबरं, खजूर हे पण तुम्ही खाऊ शकता. उपवासाचं फराळमध्ये राजगिरा, साबुदाणा, शेंगदाणा पीठ हे पण तुम्ही खाऊ शकता.
काय खाऊ? मीठ, त्यामध्ये केवळ सेंधे मीठ चालू शकतं. गहू, तांदूळ, डाळी, मसाले, कांदा, लसूण, तेलकट किंवा तळलेले पदार्थ खाऊ नये. मंडळी, आता आपण बघूया पूजा विधी. लवकर उठून स्नान करावं. पाटावर रांगोळी काढून मूर्ती ठेवावी. शिव पार्वतीला गंध, फुलं वाहावीत. बेलपत्र, दुर्वा अर्पण करावीत. हरितालिका व्रत कथा मनापासून ऐकावी आणि वाचावी. त्यानंतर आरती म्हणावी. आरती तुम्ही पार्वती मातेची म्हणू शकता. जय देवी जय देवी जय महाकाली माता, तुझ्या चरणाशी आम्ही केली सेवा पवित्र व्रता, ही आरती तुम्ही म्हणू शकता. आणि मंत्र आहे ओम पार्वतीये नमः, ओम उमाये नमः, ओम शिवाय नमः. मंडळी, हरितालिका व्रत कथा ऐकतानाचे नियम. उपवासाच्या दिवशी कथा ऐकणं अत्यावश्यक. एकटीनं वाचणं किंवा इतरांसोबत बसून ऐकणं. कथा कथा संपल्यावर उदी कुंकू लावून नमस्कार करावा. मंडळी, आता आपण बघूया की हे व्रत कधी सोडावं. पूजा झाल्यानंतर रात्री, अगदी मध्यरात्री नंतरही चालतं. शिव पार्वतीला नैवेद्य अर्पण करून उकडीचे मोदक, खिरीचा नैवेद्य घेऊन व्रत पूर्ण झाल्याचं मनापासून नमस्कार करून जेवण करावं. पाळी, मासिक धर्म, बाळंतीण, विधवा स्त्रियांसाठीचे नियम. मासिक पाळी आली तर या दिवसात व्रत करू नये. पूजा न करता मनातून नामस्मरण करता येतं. शक्य असल्यास पुढील वर्ष व्रत करावं. बाळंतीण नवजिलगी स्त्रीने बारा दिवसापर्यंत पूजा व उपवास करू नये. तिच्या वतीनं कोणीतरी स्वाशीन पूजा करू शकते. विधवा स्त्री, हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांसाठी आहे, म्हणून विधवा स्त्रीने करू नये. ती घरातील इतर स्त्रियांना मदत करू शकते, जसं मूर्ती मांडणी, नैवेद्य बनवणे इत्यादीमध्ये तशा स्त्रिया मदत करू शकतात. मंडळी, हरितालिका व्रताचं महत्त्व काय करावं? पतीच्या जीवनात यश, आरोग्य व आयुष्य वाढतं. संसारात प्रेम, समाधान आणि स्थिरता येते. स्त्रीच्या मनात श्रद्धा, संयम, भक्ती दृढ होते. पुण्य प्राप्त होतं, आत्मिक समाधान मिळतं. पूजेनंतर काय करावं? पूजेनंतरच्या नैवेद्यातून थोडा प्रसाद ठेवावा, उरलेला इतरांना वाटावा. दुसऱ्या दिवशी शंकर पार्वतीची मूर्ती विसर्जित करावी. काही जणी पुढच्या वर्षी पुन्हा वापरतात, त्यासाठी मूर्ती जपून ठेवतात. शेवटचं आणि मनापासून म्हणजे हरितालिका व्रत म्हणजे उपाशी राहणं नाही. हरितालिका व्रत म्हणजे मनाला एक ध्येयावर केंद्रित करणं. व्रत म्हणजे प्रेम, श्रद्धा आणि समर्पण याची सुंदर सांगड. हरितालिका व्रत म्हणजे आई पार्वतीसारखं निस्वार्थ प्रेम आणि शंकरासारखं संयमित जीवन.